आज आम्ही साळेगावचा जनावरांचा बाजार बघायला चाललो. विजय, मी, निकू सर.
मेनगडे आमच्यातलं साळेगावचं हे.
आता साळेगावच्या बाजारात आलो तर बघता तर काय चौकड जनावरच जनावर. कसली बैल दिसतात काय
आला जनावराच्या बाजारात. हे तर तसं करायला तसले आहेत ते. तसं करायला तसं करायला. ह्याला दाखवा आधी, ह्याला या परे दाखवा आधी.
या पारी माणूस दाखवावंच लागतंय. पण काय बाजार भरलाय ना, मला वाटत नव्हतं असला भरत असं. आपले मसरा घ्या बरं एखादी आपल्याला. हे ज्या
हर्षा काय रे, एखादा व्यवहार झाला माणसं अर्ध्या का ते काढायचं.
हा ह
ही ही बघा, ही चाळीसला दिली बघा.
काय करायचं आपल्याला? आयले दावणे का बांधले त्या काही एका जणाचे माहिती आहे सगळ्या. पांढरे शिपट खोंड कशी येते मग ही? नुसतं डाव जायचं.
बाजारला आलो नाही, काय चालू आहे? फक्त एकच गोष्टीसाठी ना पाठवला तर पाठवला तर पण जण आहेच नाही ह्यांच्याकडे.
ते पाच जणांचा पाठवा म्हणजे हा का काढला व्हिडिओ आणि पाठवा त्याला, घे म्हणाव. हो का, असं म्हणावं लागतंय ते साडे.
प- पाच की पाणी पाच प्यायचे का तुम्हाला? पाच मी पाच सर काढ.
मग आता पाणी पित असता आम्ही. आम्ही बाजारात नुसतं इकडे तिकडे फिरताव, बैल गाया म्हशी बघत. हो गाण्या.
आलं.
तर हा बैल बाजारातून सुटून पळाला होता, तर ह्याला कसा कसा पकडलाय.
लय पळत गेलं ते.
फुल बाजार भरलाय आता, जिकडे तिकडे जनावर जायती. मग हे कशी आहे ती पांढरी खोंड.
आलं का नाही बाहेर घेऊन ओढून?
अय्या, यावर झालं नाही, पन्नास दिल्यात त्यांना. ह्या गायला पन्नास हजार दिलं, एक लाख दहाच्या काही ह्याच्या का कुठे?
हिच्या बघ घेतला एखादा बैल घेऊन जाऊ. बघ घुंगर फिंगर कसले बांधले.
सगळं टाईट आहे.
काय बैल दिसते ते पण आत
कुठं बांधायची? बस की बंद करते आता.
येडं बोखायच काय आता गाड्या दाखवायच्या, नुसता बाजार हिंडायचा काम करायचं. हिच्या बघ एखादा कुकरू माणसं म्हणते हो काय मोबाईल घेऊन करते काय की सारखं इकडून तिकडं तिकडून इकडं.
परती गोरा परत आला बघ.
या बैल हा
ऐ, या बाई, दादा आहे, दादा बैल मागणी
शर्टाचं बी असल
दरडाचा बी आहे पण संपलाय रे बाजार.
तिथं हिच्या हा हा पहिल्यांदा तर तुम्हीच घ्यायला
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. नाही नाही, इकडेच बघ, ह्यालाच घे आता. त्याला महाकुटून ओळखीच्यात काय टेन्शन घेऊन घे, घे त्याला.
हा येतानाच दिसलाय गडीन मायचं कोकर. काय बैलच आहे ते नुसते, काय दाखवायचं दाखवायचं बैल. एक तर झाला पंचेचाळीस मिनिटाचा कसा तरी आपला
निघायचं का? निघा, गाडी आणू का आता? जाऊ. अडीच वाजले की वाट्या.
आमचा बाजार बघून झालाय. आता निघालो आम्ही. निकू सर गाडी चालवायला लागले तर आडवं यायला लागली माणसं. हॉर्न दाबू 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 खेळ चालू आहे. आता निघातो बाहेर.